नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मस्त अशी बेकरीमध्ये मिळते तशी बालुशाही. तर बालुशाहीचं सिक्रेट काय आहे किंवा बेकरीसारखी आपली बालुशाही का होत नाही, तर याचं सगळ्या काही टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय मस्त अशी बालुशाही झालेली आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, मी एकाच वाटीने मोजून अडीच वाटी इतकं मैदा घेतलेला आहे. आता मैदा आपण चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, पीठ छान मोकळं होतं आणि मैद्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो सुद्धा निघून जातो. परंतु बालुशाही करण्याआधी छान पीठ असं मोकळं करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण काय काय पदार्थ घालणार आहोत अगदी मोजून घालायचे. तर पाव चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे. एक चमचा आपला बेकिंग सोडा म्हणजे जो आपण केकमध्ये वापरतो ना केक बनवण्यासाठी, तो घालायचा आहे. आता हे कोरडे जिन्नस व्यवस्थित आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर शंभर ग्रॅम मी इथे वनस्पती तूप घेतलं आहे, म्हणजे डालडा छान कडकडीत कडवून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे एकत्र करून घ्यायचं आहे. लगेच हाताने करू नका, नाहीतर हाताला भाजेल. तर बघा, चमच्याने एकत्र करून घेतल्यानंतर हाताने छान हे एकजीव करून घ्यायचे. सगळ्या पिठाला डालडा व्यवस्थित लागला पाहिजे आणि छान पीठ असं मोकळं मोकळं झालं पाहिजे आणि असं छान मूठ तयार होईपर्यंत आपण एकत्र करून घ्यायचे. तर बघा किती सुंदर मूठ तयार झाली, म्हणजे डालडा आणि पिठाचं अगदी योग्य प्रमाणे. आता मळण्याची सुद्धा ह्याची वेगळी प्रोसेस आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घेऊन फक्त असं गोल सर्कलमध्ये हे पीठ असं कालवून घ्यायचे, म्हणजे एकत्र करून घ्यायचे. अजिबात जोर लावून मळायचं नाही, फक्त पाणी टाकून असा ओला गोळा करून घ्यायचा आहे. बघा अजिबात मी मळलेलं नाही आहे, फक्त पाणी टाकून असं पीठ एकत्र करून करून ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता एक वीस मिनटं हे बाजूला ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण पाकाची तयारी करूयात. तर ज्या वाटीने पीठ घेतलेलं ना त्याच वाटीने अडीच वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. तर साखर बघा, जेवढी साखर घेतो त्याच्या निम्मा आपण पाणी घ्यायचं आहे. म्हणजे मी इथे बघा सव्वा वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात घेऊ नका. आणि आता आपण पाक करून घ्यायचा आहे. तर यामध्ये ना तुम्ही केसरसुद्धा घालू शकता कलरसाठी, किंवा फ्रूट कलरसुद्धा घालू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घाला. तर पाक पाकाला एक पाच मिनिटात बघा छान उकळी आली आहे. आणि असं जेव्हा एक तारीसारखा पाक तयार होतो ना, एक तारीला थोडासा आधीच हा पाक बंद करायचा. तर बघा बंद केलेला आहे, पाक आपला छान तयार झाला आहे. तर आता ह्याचे गोळे करून घेऊयात. तर त्याआधी परत थोडंसं प्रेस करून घेऊयात. तर असं मोकळं करून घ्यायचं पीठ आणि नंतर त्याची बालुशाही वळून घ्यायची आहे. तर पाकाचं म्हणायला झालं तर असं एक तारी जेव्हा आपण पाक करतो ना, तर तो व्हायला तो जसा निम्मा होतो ना तेवढ्यात गॅस बंद करायचा आहे, पूर्ण एक तारी पाक करायचा नाही. तर बघा आता हे छान असं उलट सुलट असं फिरवून घ्यायचं आहे. आता बघा मस्त जास्तही प्रेस करायचं नाही, परंतु छान असं प्रेस करून ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल काय सुंदर लेयर्स पडलेत. तर काही पण असं तुमच्या घरात लाटणं असेल किंवा असं पक्कडच्या साहाय्याने छान याला मध्ये होल पाडून घ्यायचं आणि अशा प्रकारे सगळ्या बालुशाही आपण वळून घेणार आहोत. तर इथं थोड्याफार मी वळून घेतल्यात, त्या तळून घेऊयात. तर तळताना तेल अगदी कडकडीत करायचं नाही आहे, अगदी मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर तेल थोडंसं तापवून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत तेलात अजिबात बालुशाही टाकायची नाही, नाहीतर आतून सगळी अशी कच्ची राहते, वरून भाजल्यासारखी वाटते. तर बारीक गॅसवर छान ही बालुशाही तळून घ्यायची. तुम्ही एका साईडला स्वयंपाक करू शकता आणि एका साईडला तुम्ही बालुशाही तळायला घेऊ शकता. म्हणजे तुमचा स्वयंपाक होता होता छान बारीक गॅसवर ही बालुशाही तळली जाईल. तर अजिबात मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसवरच बालुशाही छान खमंग तळून घ्यायची आहे. तर त्यामुळे काय होतं, त्याच्या लेयर्ससुद्धा छान सुटतात आणि बालुशाही आतून व्यवस्थित भाजली जाते. तर बघा अशा प्रकारे आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर खूप सुंदर टिप्स सांगितले आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा हळूहळू असं उलटून घ्यायचं. जेव्हा बालुशाही फुगून थोडीशी वरती येते तेव्हा दुसऱ्या साईडने असं पलटून घ्यायचं आहे, कारण एका साईडने लय वेळ ठेवू नका, नाहीतर अशी कडकसारखी होते बालुशाही. तर अगदी थोडीशी फुलून वरती आली की लगेच आपण त्याची साईड चेंज करून घ्यायची. छान असा लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. तर मस्त बालुशाही तळून झाली, छान त्याला लेअरसुद्धा सुटलेले आहेत. तर आता ही बालुशाही आपण काढून घेणार आहोत. तर जास्तही प्रेस न करता मस्त लेअरची अशी बालुशाही तयार झालेली आहे. व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं आहे, तेल अजिबात बालुशाहीमध्ये ठेवू नका. तर तुम्हाला दही वगैरे घालून त्या टाईप जरी बालुशाही आवडत असेल तर बघा बिना लेअरची प्लेनसुद्धा बालुशाही असते, तशी जर तुम्हाला आवडत असेल तर त्याचीसुद्धा मी ले रेसिपी अपलोड केलेली आहे. तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीसुद्धा रेसिपी बघून घ्या, खूप सुंदर आहे. तर बघा आपण पाक तयार करून घेतलेला. तर अगोदर पाक तयार करून घ्यायचा आहे, त्यानंतर बालुशाही तळून घ्यायची आहे. म्हणजे बालुशाही तळल्या तळल्या पाक असा कोमटसर असतो ना तेव्हाच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. छान असं प्रेस करून व्यवस्थित बालुशाही बुडवून घ्यायची आणि दुसरी बॅच तळून होईपर्यंत दहा मिनटं हे पाकामध्ये मुरवण्यासाठी ठेवायचं आहे. आता व्यवस्थित बघा पाक पाक असा नितळून छान डिशमध्ये काढून घ्यायचे. मस्त रसरशीत अशी बालुशाही झालेली आहे बघा. आणि पाकसुद्धा संपूर्ण नितळून काढायची, कारण दहा मिनटात छान पाक त्याच्यामध्ये मुरला जातो. तर ही पण स्टेप लक्षात घ्या का पाक एकदम कडकडीत ठेवायचा नाही, अगोदर पाक करून घ्यायचा आणि मग कोमट झाल्यावर त्याच्यामध्ये तळलेली बालुशाही लगेच टाकायची. तर आता बघा अशा जेव्हा बुडबुड्या येतात ना पाकामध्ये जेव्हा आपण बालुशाही टाकतो तर समजून जायचं आपली बालुशाही परफेक्ट झालेली आहे आणि बालुशाही छान असा पाक ओढून घेते, छान रसरशीत अशी बालुशाही ही तयार होते. तर ही खास टिप्स आहे तुमच्यासाठी. तर चला मग बालुशाही मस्त आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.